साहेब आमचे पक्षप्रमुख आहेत आणि साहेबांना सगळी वस्तुस्थिती माहिती आहे. निलेश इथे काय करतोय, कशासाठी करतोय, आणि साहेबांचा नेहमी आशीर्वादच माझ्यावर राहिलेला आहे. पक्षाचं त्याच्यामध्ये कुठेही नुकसान होऊ नये हाच माझा हेतू सुरुवातीपासून राहिलेला आहे आणि पुढेही राहील. शिंदे साहेबांना जो पक्ष अभिप्रेत आहे, जो रिझल्ट अभिप्रेत आहे, तो रिझल्ट देण्याचं काम मी इकडे करतोय. साहेबांना सगळी वस्तुस्थिती प्रत्येक जिल्ह्याची माहिती आहे, म्हणून त्यांना हे सगळं हे ज्या काही घडामोडी इकडे चालू आहेत त्या सगळ्यांचा अंदाज असावा आणि साहेबांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत मला या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून.
साहेब, सिंधुदुर्गच्या निवडणुकीमध्ये कणकवलीमध्ये अ, नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने आपण समीर नलावडे यांच्या घराच्याबद्दल मुस्लिम समा मुस्लिम समाजातील काही अ, नागरिक राहतात असं म्हटलं होतं. मात्र समीर नलावडे असं म्हणाले की अ, बाकी निले अ, राणे कुटुंबाचा मी आदर करतो, मात्र निलेश राणे यांनी माझ्या घरापर्यंत येता नाही होतं.
पहिलं तर मी समीर नलावडे व्यक्ती म्हणून कोणाच्या घरावर गेलेलो नाही. ते नगराध्यक्षपदाचे भाजपचे उमेदवार आहेत. भाजपच्या उमेदवाराच्या घरामध्ये मुस्लिम मतं काय करतायत हा माझा विषय होता. समीर नलावडे हा विषय माझ्यासाठी पर्सनल विषय नाही किंवा मी घेतलेला नाही. दुसरं कुठलं नाव असतं तर मी ते नाव घेतलं असतं. समीर नलावडे हा विषय कुठे आला? तुमच्या घरात ती मुस्लिम मतं आहेत, तुम्ही नगराध्यक्ष पदाचे कॅन्डिडेट आहात. अच्छा, मी शिरसाटांचं पण नाव घेतलेलं आहे. मी एक कोण त्यांचे एक मित्र आहेत बाजूच्या वॉर्डमधलं, मी काल पोस्ट देखील केलेली आहे, डिटेल सगळे टाकलेले आहेत. मी जी तक्रार निवडणूक आयोगाला केलेली आहे हा माझा आणि निवडणूक आयोगाचा प्रश्न आहे, समीर नलावडेंचा नाही. त्यांनी तो पर्सनल का घेतला हा ह्याचं उत्तर ते देऊ शकतील. मी निवडणूक आयोगाला विचारलं की अमुक अमुक घर क्रमांक आहे, त्या घर क्रमांकामध्ये ही लोकं काय करतायत, ते राहतात का तिकडे? मला अधिकार आहे विचारायचा, माझाही पक्ष उतरलेला आहे निवडणुकीमध्ये आणि प्लॅटफॉर्म हा समान पाहिजे. मतदार अगोदरच ठरवून ठेवले असतील, मग या निवडणुकीला उपयोग काय? हा माझा विषय होता. माझा थेट प्रश्न हा निवडणूक आयोगाकडे आहे. तर समीरने का उत्तर दिलं? तुम्ही निवडणूक आयोगाला उत्तर द्या, मी तुम्हाला नाही प्रश्न विचारला आहे, मी निवडणूक आयोगाला प्रश्न विचारला आहे, निवडणूक आयोगाने मला त्याच्यावरती उत्तर द्यावं. म्हणून मी कोणाच्या घरावर गेलेलो नाही.
माझा प्रश्न हा निवडणूक आयोगाकडचा होता, त्यांनी निवडणूक आयोगाला ते उत्तर द्यायचं आहे, मला उत्तर द्यायचं नाही आहे. म्हणून हा प्रश्नच मुळात त्यांच्यासाठी नव्हता, ते मला कशाला उत्तर देत आहेत?
विकासाच्या मुद्द्यावर बोला, बाकी कुठल्याही विषयावर चर्चा करणार नाही सध्या तरी. आणि जे विरोधक आहेत त्यांनी देखील विकासाच्या मुद्द्यावरच मतं मागायची असं काल पालकमंत्री म्हणाले.
आम्ही तेच करतोय. आम्ही मागच्या पाच दहा वर्षामध्ये कणकवलीमध्ये जे जे शब्द दिले गेले, आज त्याची परिस्थिती काय आहे त्या सगळ्या विकास कामांची, ती विकास कामं कुठपर्यंत आली, काय काय झालं त्या शहरामध्ये, भूखंड कसे बदलले गेले, काय काय त्याच्यामध्ये ठरवलं होतं पण झालं नाही. दहा वर्षानंतर आपण एक अँटी इन्कम्बन्सीच्या फॅक्टरला सामोरं जात आहोत. आपण विकासाचा प्लॅन आता देऊन उपयोग नाही, तुम्ही डिलिव्हर काय केलं हे सांगितलं पाहिजे. आम्ही मालवणमध्ये विकासाचा प्लॅन ठेवतोय, कशासाठी ठेवतोय की आमची सुरुवात आहे. जे आमदार म्हणून मला मागच्या एक वर्षात जमलं ते पुढच्या पाच वर्षामध्ये नगरपंचायत आमची नगर परिषदेमध्ये आम्ही ते डिलिव्हर करणार आहोत. तुम्ही दहा वर्षाच्या सत्तेनंतर तुम्ही आम्ही हे करणार आहोत असं नाही सांगू शकत. तुम्ही केलं काय हे तुम्हाला दाखवावं लागेल. जेवढी आश्वासनं दिली मागच्या दहा वर्षामध्ये ती आज कुठे आहेत, हवेत विरली किंवा समुद्रात बुडाली, काय झालं त्या आश्वासनांचं हे आम्ही लोकांना विचारतोय. बघा, मी मतदारांचा जो विषय काढला तो व्हॅलिड ह्याच्यासाठी आहे की तो निवडणूक आयोगाचा विषय आहे आणि निवडणूक आहे तर मी निवडणूक आयोगालाच विचारणार ना की हे मतदार कुठून आले, कारण का तेच मतं टाकणार आहेत. अच्छा, ही बाहेरची आलेली मतं त्यांना कणकवलीच्या विकासाशी काहीच घेणं देणं नाही, ते मतं टाकणार आलेल्या इन्स्ट्रक्शननुसार आणि निघून जाणार. मग जे व्हॅलिड मतदार आहेत त्यांना आपण फसवतोय का? आपण जे आश्वासन मागच्या दहा वर्षामध्ये दिलेले त्याची वचनपूर्ती किती झाली, एकदा त्याचं ऑडिट कणकवली शहरवासियांना कळला पाहिजे, हाच माझा हेतू आहे. म्हणून मी सांगितलं नगर विकास खातं उद्या आमची सत्ता आली तर आम्ही डेव्हलपमेंट प्लॅन काय कणकवली शहराला देणार आहोत हे आम्ही जनतेच्या समोर ठेवणार, हे आम्ही समोर ठेवतोय. विकास हाच अजेंडा आहे, पण डिलिव्हरी किती झाली विकासाची आणि आज इम्प्लिमेंटेशन किती झालं, त्याच्यामध्ये कुठे कुठे लूपहोल निघाले मागच्या दहा वर्षामध्ये, हे सगळं जनतेला सांगितलं तर पाहिजे.
स्वच्छ चारित्र्याचा असलेला उमेदवार आम्ही दिलेला आहे, मात्र एक जरी तक्रार त्याच्याबद्दल दाखवा, आपल्यासमोर मी जो काही विषय असेल तो खुलासा करेन, मात्र एकही तक्रार समीर नलावडेबद्दल नाही असं देखील पालकमंत्री म्हणाले.
बघा, हे जनता बोलली पाहिजे माझ्या हिशोबाने. आता तो कौल जनता कोणाला देईल हे येणाऱ्या तीन तारखेला कळेल.
कोण स्वच्छ चारित्र्याचा आहे, कोणी काय काय केलं मागच्या ह्या वर्षांमध्ये, लोक उत्तर देणार आहेत. मी पोचपावती माझ्याच उमेदवाराची देऊन त्याला किंमत काय?
साहेब, आज
साहेब
पोचपावती ही लोकांनी दिली पाहिजे.
आज सोमवार आहे, आज आपण निवडणूक आयोगाची भेट घेणार होता असं देखील आपण म्हटलं होतं.
येस.
मात्र अ, आज अ, आपल्याकडे काही याबद्दल आपण जी तक्रार केलेली होती त्याबद्दल काही खुलासा मिळाला का? नाहीतर आपली भूमिका पुढची कशी असेल?
आज सन्माननीय उदयजी सामंत जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्यांचा दौरा आहे. मी अगदी त्यांच्याबरोबर कणकवलीपर्यंत जाणार आहे. <clears throat> निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांशी माझं बोलणं चालू आहे, पण टोलवा टोलवी, गैरहजर, फाईलच मिळत नाही, फायलीचा गठ्ठा मिळत नाही, लिपिक नाही, अशीच सगळी उत्तरं अजूनपर्यंत मला मिळालेली आहेत. मी त्यांना जे सांगायचं ते सांगितलं आहे. मला आजचा हा आमचा दौरा झाला. आमचे वकील आहेत, पाठपुरावा करतायत तिकडे आणि वकिलांमार्फत बाकीचं काम देखील चालू आहे. आणि अजून एक खुलासा मी उद्या करणार आहे, त्याच्यासाठी एक वेगळी पत्रकार परिषद मी घेणार आहे. आणि हा विषय कणकवलीचा आणि एक दुसरा विषय तुम्हाला उद्या उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये कळेल.
साहेब तुम्ही अ, समीर नलावडे यांचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर समीर नलावडेंनी म्हटलं होतं की संदेश पारकर यांनी राणेसाहेबांचा फोटो टाकून दिला होता, त्याच समीर नलावडे नलावडेंना तुम्ही संदेश पारकरांना तुम्ही सहकार्य करताय. त्यावर संदेश पारकर असं म्हणाले होते की याच समीर नलावडेंनी राणेसाहेबांचा बंगला जाळला होता, त्यांनी नितेश राणेंना मग प्र- प्रश्न उपस्थित केला, तुम्ही राग विसरलात का, अशा प्रकारचं त्यांनी आव्हान हे केलं.
बघा, पर्सनल टीकेवर मी उत्तर देणार नाही. ही निवडणूक आहे, ही लोकांची निवडणूक आहे. समीर नलावडे हे अगोदर संदेश पारकर ह्यांच्याबरोबरच होते. संदेश पारकर हे त्यांचे बॉस होते. म्हणून म्हणून त्यांनी आपसात काय बोलावं हा माझा भाग नाही. मी पर्सनल टीकेला उत्तर देणार नाही. त्यांना जसं बोलायचं तसं बोलू दे. आम्ही निवडणुकीच्या रिझल्टमध्ये उत्तर देऊ. आणि शहर विकास आघाडी ही कणकवलीमध्ये शंभर टक्के जिंकून कशी येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि जनता आम्हाला ह्या वेळेला आशीर्वाद देईल अशी मला खात्री वाटते आणि तशी आम्ही विनंती देखील आम्ही जनतेला करतो आहे.
वरिष्ठांच्या काही सभा वगैरे?
ते आता अजूनपर्यंत आम्ही सगळे ह्या लोकल लेवलवर सगळ्या गोष्टी करतो आहे. उद्या परवापर्यंत आपल्याला कळेल, ते मी आपल्याला कळवतो.
साहेब, तीन तारीखला नि निकाल येणार आहे, काय परिस्थिती असेल चार न पालिकांच्या निवडणुका, कशी परिस्थिती असेल?
<clears throat> बघा, चार निवडणुका लागलेल्या आहेत, तीन नगर परिषदा आणि एक नगरपंचायत. कणकवली नगरपंचायतमध्ये शहर विकास आघाडी म्हणून आम्ही सगळे मैदानात उतरलेलो आहोत. शंभर टक्के तिकडे शहर विकास आघाडी विजयी होईल.
बाकीच्या तीन ठिकाणी शिवसेना म्हणून आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. तिन्ही ठिकाणी मालवण, सावंतवाडी आणि वेंगुर्ला मोठ्या मताधिक्याने जनता आम्हाला आशीर्वाद देईल आणि शिवसेना तिन्ही ठिकाणी निवडून येईल ह्याची आम्हाला खात्री आहे.